चला मंडळी, आज आपण सफर करूया येडशी या गावातील डोंगर कपारीत वसलेलं रामलिंग मंदिर. सभोवताली उंचच उंच डोंगर आणि डोंगराच्या पायथ्याशी वसलेलं हे मंदिर. या ठिकाणी माकड आणि अन्य प्रकारचे वन्यजीव आढळतात, म्हणून या ठिकाणाला रामलिंग घाट वन्यजीव अभयारण्य म्हणून घोषित केलेलं आहे. सभोवताली गर्द हिरवा निसर्ग, ऋतुहिरवा ऋतुबरवा, ऋतुहिरवा ऋतुबरवा, थंड गारवा हवा हवा असा मन प्रफुल्लित करणारा अनुभव देतो. पायऱ्या उतरून खाली जाताच गगनचुंबी भासणारं उंच सोनेरी रंगाचं शिखर दर्शन आपल्याला घडतं. भाविक भक्तांच्या दर्शनासाठी रांगा लागलेल्या असतात. आत शिवलिंगाची पिंड, गाभारा आणि भक्तांच्या मांदियाळीने भक्तिमय वातावरण वाटतं. पावसाळी सौंदर्यानं खुललेला, वनराईनं सजलेला, मनमोहक सभोवार बहरलेला निसर्ग आणि फेसाळत कोसळणारा धबधबा पर्यटकांना अद्वितीय आनंद देतो. अशा निसर्ग सानिध्याचा अनुभव घेण्यासाठी रामलिंग ठिकाण प्रत्येकाच्या मनाला सुखद गारवा देतं. या ठिकाणी नक्की यावं आणि हा अनुभव घ्यावा. धन्यवाद.
चला येताना घेऊ आपण, चला.
हा, येताना येताना.
नमस्कार, माझं नाव आशिष हनुमंत गुरव. या मंदिराचे मुख्य परंपरागत पुजारी. या मंदिराचा इतिहास असा आहे की जेव्हा रावण रावणानं सीतेमातेचं अपहरण केलं होतं, सीतेमातेला पुष्पक विमानातनं घेऊन जात असताना ह्या दंडकारण्यातनं घेऊन गेला होता. जटायू पक्षी त्याचा पाठलाग करत रावण रावणाच्या रथाच्या मागे जटायू पक्षी पाठलाग करत तिथपर्यंत आले होते. जटायू पक्षाचं आणि रावणाचं जे युद्ध झालं ते मेन हे या ठिकाण आहे. ते जटायू पक्षाचे पंख कापले गेले, ते खोल दरीत पडले. ते आपल्या मंदिरात नंदीच्या पाठीमागं जटायू पक्षाची समाधी आहे, त्या दरीत पडले होते. मग त्याला पाणी पाजण्यासाठी रामाने बाण मारून पाणी काढलेलं आहे. तेच पाणी जटायू पक्षाला पाजून त्यांचा अंतविधी इथं पूर्ण केलेला आहे. ते अंतविधी पूर्ण करून राम इथं स्वतः तीन दिवस राहून स्वतःच्या हाताने वाळूचे शिवलिंग स्थापन केलेलं आहे, म्हणून रामलिंगेश्वर असं नाव पडलेलं आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार अहिल्याबाई होळकरने केलेला आहे. पहिलं हे जुनं मंदिर हेमाडपंथी होतं, आता हे पडून हे नवीन केलेलं आहे. पिढीपासून आम्ही सेवा करत आलेलो आहेत आम्ही ह्या मंदिरात. हे अजून परंपरागत चालत आलेलं आहे, हे असे पिढीनं पिढी चालत आलेलं आहे आमचं हे मंदिर देवस्थान. मंदिराचे वर्षभरात उत्सव म्हणजे आपले नागदिव्याची यात्रा, आपली इथं नंदीची पाच दिवस मिरवणूक, म्हणजे नंदीची पाच दिवसाची यात्रा असते. नंदीच्या शेवटच्या दिवशी नागदिव्या दिवशी मिरवणूक असते आपली. त्यावेळेस आपल्या शंकर पार्वतीचा विवाह होतो. आणि श्रावण महिन्यात श्रावण महिन्यात एक महिनाभर कंटिन्यू यात्रा चालू असते आपल्या. मी पाच सहा जण कंटिन्यू इथं मंदिराची सेवा करत असतो. आपल्या इथं जे रामलिंग मंदिर परिसरात जे माकडं आहेत ते ज्यावेळेस रामसोबत ते हनुमानाची सेना जी होती ती तशी सेना आपल्यापाशी कायम परंपरा ती चालत आलेली आहे. त्या माकडासाठी आपण खाण्यासाठी गावातून प्रत्येक वेळेस सोमवारी सगळे माळवे वगैरे आणून टाकतात. भाविक भक्त कुणी आपल्या स्वइच्छेने केळी, सफरचंद वगैरे सगळं असं मा माकडाला आणून टाकतात दररोज.